नमस्कार, श्री महालक्ष्मी one gram gold and art jewellery या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवरती कोणी न्यू व्ह्युअर्स असतील, ज्यांनी आज फर्स्ट टाईमच आपल्या चॅनलला व्हिजिट केले असेल, तर त्यांच्यासाठी एक विनंती आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या पुढील नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे नेकलेस, चोकर, जे अतिशय प्रीमियम क्वालिटीमध्ये आहेत, एडी स्टोनमध्ये असणार आहेत आणि खूप सुंदर आणि युनिक अशा डिझाईन्स पण आहेत. तर ज्यांना पण हे आवडतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. आज जेवढे पण मी तुम्हाला नेकलेस चोकर्स दाखवणार आहेत ते सर्व प्रीमियम क्वालिटी आणि सुंदर डिझाईन्समध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ज्यांना पण ते आवडतील ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करायचं आहे. आणि ह्याच्या याच्यासाठी शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असणार आहेत. महाराष्ट्र फिफ्टी रुपीज आणि out of Maharashtra seventy rupees shipping charges असणार आहेत. त्यामुळे जेवढे पण तुम्ही मला प्रोडक्ट स्क्रीनशॉटने सेंड कराल ना, तर प्लीज तुम्ही कृपया मला परत परत तेच तेच प्रश्न विचारू नका की शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा आहेत की इन्क्लुडेड आहेत. त्यासाठी मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगते की शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असणार आहेत. महाराष्ट्रासाठी फिफ्टी रुपीज शिपिंग चार्जेस असतील तर out of Maharashtra seventy rupees shipping charges असतील. आता मी तुम्हाला सर्व प्रोडक्ट बॅक कॅमेराने शो करते. सर्वप्रथम मी तुम्हाला फर्स्ट प्रोडक्ट दाखवते. खूप सुंदर असा प्रोडक्ट आहे, पीच कलरमध्ये तुम्ही पाहू शकता प्रोडक्ट किती सुंदर आहे तो. अतिशय युनिक प्रोडक्ट आहे आणि त्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये जातो हा पीस. तुम्हाला मी स्पेशली डमीला लावून दाखवते की हा पीसचा लुक कसा दिसेल यासाठी. आणि क्वालिटी तर अतिशय उत्तम आहे आणि आपल्याकडे फक्त लास्ट पीस राहिला आहे आता हा बी पीच कलरमध्ये. खूप सारे पीस सेल झाले. खूप छान छान क्वालिटी आहे आणि तसेच त्याची डिझाईन पण खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अतिशय प्रीमियम क्वालिटीमध्ये हा पीस जातो. एकदा बॅक साईड पाहून घ्यायची म्हणजे तुम्हाला त्याची क्वालिटी पण समजेल. कुठला पण प्रोडक्ट तुम्ही ज्वेलरीचा जेव्हा परचेस करता ना, तर बॅक साईडवरती त्याच्या प्रोडक्टची क्वालिटी आपल्याला लक्षात येते की तुम्ही तो घेताय तो प्र प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटीचा आहे की साधा क्वालिटी आहे ते. आणि त्याला तसेच मॅचिंग असे इयरिंग्स पण आहेत, खूप सुंदर असे पीच कलरमध्ये. तुम्ही एकदा प्रोडक्ट संपूर्ण पाहून घ्या, खूप सुंदर असं लूक आहे त्याला. ज्यांना कोणाला पीच कलरमध्ये पाहिजे असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. आणि याची प्राईज असणार आहे ओन्ली फाय हंड्रेड रुपीज, फक्त पाचशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. त्या प्रोडक्टचं तुम्ही शायनिंग पण पाहू शकता, खूप सुंदर अशी प्रोडक्टला शायनिंग आहे, फिनिशिंग पण खूप सुंदर आहे आणि एकदम युनिक आहे.
ज्यांना वेस्टर्न लुकवरती वेअर करायचं असेल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तसेच ज्यांना घागरा साडीवरती पण खूप सुंदरच दिसेल हा पीस आणि एकदम मस्त असा पीच कलरमध्ये अवेलेबल आहे. तर ज्यांना असं पाहिजे असेल युनिक असं काहीतरी प्रोडक्ट ना त्यांच्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. जर आवडला असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओन्ली फाय हंड्रेड रुपीज, फक्त पाचशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. प्रीमियम क्वालिटी आहे हा. तर ज्यांना पण आवडला आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे फक्त पाचशे रुपये. तुम्हाला जर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. जो पहिला ज्याचा पहिला बुकिंग असेल त्याला हा पीस दिला जाईल, कारण आपल्याकडे फक्त एकच सिंगल पीस अवेलेबल आहे हा. त्यामुळे ज्यांना आवडला आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे only five hundred rupees. Next piece पाहून घ्या, खूप सुंदर असा. पहिला पूर्ण संपूर्ण पीस पाहून घ्या, मग मी तुम्हाला सांगते. पूर्ण बटरफ्लाय डिझाईन आहे त्या कानातल्यांची. एक साईडला बटरफ्लाय डिझाईन सुंदर अशी. हे जे आहेत हे ब्ल्यू स्टोन आहेत आणि व्हाईट स्टोन आहेत. पहिले इयरिंग्स पाहून घ्या किती सुंदर आहेत ते. आणि नेकलेस एकदा दाखवते. हे ब्ल्यू आहेत ते पूर्ण स्टोन आहेत आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये जातो हा पीस. पूर्ण बटरफ्लाय डिझाईनमध्ये ओन्ली सिंगल पीस अवेलेबल आहे. संपूर्ण पीस पाहून घ्या किती सुंदर आहे तो. बघता क्षणी मनात भरणारा असा पीस आहे आणि तसं त्याला सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. बटरफ्लाय डिझाईनमध्ये एकदम ट्रेंडिंग आणि युनिक पीस आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर पीस आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. वेस्टर्न लुकला खूप जास्त सूट होईल असा पीस आहे. तर ज्यांना पण पाहिजे असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. हे ब्ल्यू आहेत, हे जे ब्ल्यू आहेत ते सर्व स्टोन आहेत, खूप सुंदर असे. आणि त्याला साईडला व्हाईट कलरचे पण स्टोन आहेत. बटरफ्लाय डिझाईन आहे. अतिशय युनिक, सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट आहे. तर ज्यांना पण आवडला असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे only and only five hundred rupees. खूप सुंदर असा पीस, प्रीमियम क्वालिटीचा पीस आहे, खूप सुंदर आहे. तर ज्यांना पण आवडला आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज आहे ओन्ली फाय हंड्रेड रुपीज, फक्त पाचशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर आणि युनिक असा पीस आहे. डिझाईन पण खूप सुंदर आहे. वेस्टर्न लुकसाठी जर तुम्ही काहीतरी नवीन आणि असं ट्रेंडिंग जर तुम्ही सर्च करत असाल ना तुमच्यासाठी खूप सुंदर असा ऑप्शन आहे. आवडला असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या, कारण हा सिंगल पीस अवेलेबल आहे. त्यामुळे ज्याचा फर्स्ट स्क्रीनशॉट येईल त्याच्या त्याची बुकिंग घेतली जाईल, ज्याचा पेमेंट येईल त्याचा. खूप सुंदर पीस आहे. आवडला असेल तर पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. प्राईज आहे फक्त पाचशे रुपये.
नेक्स्ट पीस पाहून घ्या, खूप सुंदर असा पीस आहे. पहिला सर्वप्रथम तुम्ही पीस पाहून घ्या, मग मी तुम्हाला प्राईस सांगते. हे साईडला त्याचे इयरिंग्स आहेत. हा पूर्ण असा नेकलेस सेट आहे. हा सेकंड इयरिंग्स आहे आणि हे वरती आहे तर पूर्ण बिंदी आहे, खूप सुंदर अशी. कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, बेबी पिंक कलर आणि पॅरट ग्रीन कलरमध्ये आहे आणि त्याला व्हाईट स्टोन आहेत. संपूर्ण स्टोन वर्क आहे हे. आणि हे जे आहेत पिंक कलर आणि पॅरट ग्रीन कलर ते कुंदन आहेत, खूप सुंदर असे. तर ज्यांना पण आवडला असेल ना हा पीस त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं आहे. पीस पाहून घ्या किती सुंदर आहे तो. आणि प्राईज ऐकून तुम्ही तर खरंच पटापट बुक करणार आहात. प्राईज आहे only and only three fifty rupees, कारण प्रीमियम क्वालिटी पीस आहेत हे. हा रोज गोल्डमध्ये जाणार आहे. याची बॅक साईड पाहू घ्या पाहून घ्या तुम्ही, ॲडजस्टेबल आहे. तुम्हाला जसा तुमच्या गळ्याप्रमाणे पाहिजे तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे ना, खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर पीस आहे. आणि प्राईस पण आपण खूप कमी प्राईजमध्ये सेल करतोय. तर ज्यांना पण आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. प्राईज आहे ओन्ली थ्री फिफ्टी रुपीज, फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. तुम्हाला तीनशे पन्नासला हा पीस कुठेच भेटणार नाही. खूप सुंदर आणि सुंदर क्वालिटी, तशीच उत सुंदर डिझाईन पण आहे आणि प्रीमियम क्वालिटी पीस आहेत. तर ज्यांना पण आवडले असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे only and only three fifty rupees, फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. विथ मांगटिका आहे हा पीस, खूप सुंदर असा. आता लग्नाचा सीझन चालू होतोय तर त्यांच्यासाठी खूप सुंदर असा घागरावरती वगैरे ऑप्शन आहे. जसं साडीवरती पण खूप छान दिसेल हा पीस. तर ज्यांना पण आवडला आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे फक्त तीनशे पन्नास रुपये. नेक्स्ट पीस पाहून घ्या, खूप सुंदर असा मल्टी कलर म्हणू शकतो आपण याला. मल्टी कलरमध्ये आहे, पूर्ण स्टोन आहेत हे, पूर्ण स्टोन आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामुळे दिसत असतील कदाचित हे स्टोन, पाहू शकता. वरती पूर्ण मल्टी कलर आहे ओव्हल शेपमध्ये, खूप सुंदर. ह्याला पण आहे बिंदी, बिंदी दिली आहे, तसेच इयरिंग्स पण आहेत. खूप सुंदर पीस आहे. प्रथम डिझाईन पाहून घ्या सुंदर अशी. तसेच त्याला मॅचिंग असे इयरिंग्स आहेत आणि त्याला सोबतच असं सुंदर अशी बिंदी दिली आहे. खूप छान आणि उत्तम क्वालिटी प्रोडक्ट आहेत जेवढे पण मी तुम्हाला आता दाखवते प्रोडक्ट डिझाईन वगैरे, आणि खूप सुंदर दिसतात. तर ज्यामुळे त्यामुळे ज्यांना आवडलं असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा, बुकिंग करायची आहे, कारण आपण ह्याला प्राईस पण खूप अफोर्डेबल प्राईस देत आहोत.
फक्त आणि फक्त टू फिफ्टी रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर प्राईज आहे, तुम्हाला ही प्राईस कुठेही भेटणार नाही. फक्त दोनशे पन्नास रुपयाला बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. Premium quality necklace आहे हा, खूप सुंदर असा. ज्यांना एडी स्टोनमध्ये पाहिजे असेल त्यांच्यासाठी विथ बिंदी आहे हा खूप सुंदर असा पीस. आवडला असेल तर पटापट स्क्रीनशॉट घ्या. सर्व पीस जेवढे दाखवते सगळं ट्रे सर्व पीस हे ट्रेंडिंग आणि युनिकच आहेत, त्यामुळे ज्यांना आवडले असतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. प्राईज आहे फक्त दोनशे पन्नास रुपये. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. मल्टी कलर पीस आहे हा, सुंदर आणि ट्रेंडिंग असा. आवडला आहे तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा. Only two fifty rupees. Next piece पाहून घ्या. वेस्टर्न लुकवरती तुम्ही वेअर करू शकता. ग्रीन कलरमध्ये आहे, खूप सुंदर असा आणि सिल्वरमध्ये आहे हा पीस. त्यांना नाजूक पॅटर्नमध्ये पाहिजे असेल त्यांच्यासाठी. पहिले डिझाईन पाहून घ्या, मग तुम्हाला मी प्राईस सांगते. खूप सुंदर असं सिल्वर कलरमध्ये आहे, ग्रीन स्टोनमध्ये आणि याची प्राईस असणार आहे only and only hundred rupees. तर ज्यांना पण पाहिजे असेल ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईस आहे ओनली हंड्रेड रुपीज. फक्त शंभर रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. पीस पाहू शकता कसला गोड आणि युनिक आहे. वेस्टर्न लुकसाठी उत्तम पर्याय आहे. तर ज्यांना पण आवडलं असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे only and only hundred rupees. फक्त शंभर रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. खूप सुंदर ट्रेंडिंग आणि युनिक असा पीस आहे. सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे हा पीस. तर ज्यांना पण आवडला असेल, ग्रीन कलरमध्ये पाहिजे असेल त्यांच्यासाठी छान असा ऑप्शन आहे. आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज आहे फक्त शंभर रुपये. नेक्स्ट पीस पाहून घ्या. खूप सुंदर असं सिल्वर कलरमध्ये ज्यांना पाहिजे असेल ना, एडी स्टोनमध्ये आहे, सिल्वर कलरमध्ये सुंदर अशी डिझाईन आहे. तसेच सुंदर असे इयरिंग्स पण आहेत त्याला मॅचिंग असे. तर ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ओनली टू फिफ्टी रुपीज. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण हा पीस आवडला असेल ना आणि पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. सिल्वर कलरमध्ये व्हाईट स्टोनमध्ये आहे. खूप जास्त ट्रेंडिंग पीस आहेत हे. त्याचे डिझाईन पण पाहून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. तसेच त्याला मॅचिंग असे इयरिंग्स पण आहेत. तर ज्यांना पण आवडला आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज असणार आहे only and only two fifty rupees. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे only two fifty rupees. White कलरमध्ये सिल्वर पॅटर्न आहे हा खूप सुंदर असा. आवडला असेल तर पटकन स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे.
नेक्स्ट पीस पाहून घ्या, खूप सुंदर आणि युनिक असा आहे. हा पण मल्टी कलरमध्ये आहे. तर ज्यांना पण आवडला आहे ना पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. सर्वात आधी त्याची डिझाईन पाहून घ्या तुम्ही. खूप जवळून मी तुम्हाला डिझाईन दाखवते. स्टोन असल्यामुळे थोडंसं चमकतं ते आणि प्लस मल्टी कलर आहे ना, त्यामुळे किती सुंदर दिसतोय मल्टी कलर पाहून घ्या तुम्ही एकदा. ज्यांना पण आवडलं असेल ना त्यांनी प पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आणि बुकिंग करायचं आहे. आणि प्राईस पण खूप मस्त प्राईस देणार आहे मी याच्यासाठी. इयरिंग्स आहे, तसंच त्याला बिंदी पण आहे खूप सुंदर अशी. इयरिंग्स पण खूप गोड आहे, मल्टी कलर मल्टी कलर आहे. आणि याच्या स्टोनची चमक पण तुम्ही पाहू शकता. मल्टी कलरमुळे हा पीस इतका सुंदर आणि युनिक दिसतोय ना, खूप सुंदर पीस आहे. तुम तुम्ही जर हा पीस बुक केला, तुमच्या हातात आल्यावरती तुम्हाला कळेल ह्याची क्वालिटी अतिशय उत्तम आणि प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट आहे. ज्यांना पण आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा, बुकिंग करायचं आहे. आपण जो याला रेट देत आहोत या रेटमध्ये तुम्हाला हा पीस कुठेच भेटणार नाही. खूप सुंदर असा आहे. डिझाईन पाहून घ्या, त्याचे स्टोन पाहून घ्या, प्रोडक्टची क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही. आणि याचे आजची ऑफर रेट आहे याची only and only three hundred rupees. फक्त तीनशे रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आणि युनिक असा पीस आहे. तर ज्यांना पण आवडला असेल, आता लग्न वगैरे जवळ आली आहे तर त्याच्यासाठी खूप सुंदर असं काही ऑप्शन शोधत असाल ना एडीमध्ये तर खूप सुंदर आहे. प्लस मल्टी कलर आहे, त्यामुळे ते कशावरती पण सूट होतं. कोणत्याही कलरवरती तुम्ही यूज केलात तरी मल्टी कलर छानच दिसतो, कारण त्याच्यामध्ये सर्व कलर इन्क्लूड आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पण त्याची क्वालिटी खूप सुंदर अशी तुम्हाला दिसून येत असेल. तर ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज आहे only and only three hundred rupees. फक्त तीनशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. तर ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ओनली सिंगल पीस अवेलेबल आहे, त्यामुळे हा ज्याचा आधी बुकिंग होईल त्यालाच हा पीस भेटेल. त्यामुळे ज्यांना आवडला आहे ते पटकन स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. फर्स्ट पेमेंट फर्स्ट स्क्रीनशॉट जो पाठवेल त्याच्यासाठीच हा पीस त्यालाच हा पीस डिलिव्हर केला जाईल. त्यामुळे प्लीज लक्ष देऊन ऐका की खूप सुंदर आणि युनिक पीस आहे. जो फर्स्ट बुकिंग करेल, फर्स्ट पेमेंट करेल त्यालाच हा पीस डिलिव्हर केला जाईल. प्राईज असणार आहे only and only three hundred rupees. फक्त तीनशे रुपयामध्ये बुकिंग होणार आहे. विथ इयरिंग्स आहे, प्लस त्याला मांगटिका पण आहे. खूप सुंदर अशी बिंदी पाहू शकता तुम्ही.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढेच प्रोडक्ट दाखवते आणि स्किप न करता माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर आजच्या व्हिडिओमधले प्रोडक्ट आवडले असतील तर पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा, जेणेकरून तुम्हाला ते प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तसेच तुम्हाला अजूनही नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून नवीन नवीन प्रोडक्ट्स दाखवण्याचा पण मी नक्की प्रयत्न करेन. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.